नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे, त्याचबरोबर पूर्व परीक्षा सुद्धा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये समास नेमका किती सोडला पाहिजे आणि कसा सोडला पाहिजे यावरती चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुमचं प्रेझेंटेशन खूप चांगलं दिसेल आणि कच्चं काम कसं केलं पाहिजे, प्रश्नाचा क्रमांक कुठे टाकायचा, उपप्रश्नाचा क्रमांक कुठे टाकायचा, तो समास सोडताना रेष कुठे आणि कशी मारली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे क्रमांक नीट व्यवस्थित टाकता येतील. तर या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. ही खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे आपल्या सगळ्यांसाठी, छोटी आहे परंतु इम्पॉर्टंट आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी दिल्यात. सगळ्यात पहिली गोष्ट, बोर्डाच्या परीक्षेच्या सरावासाठी तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा सराव करणं गरजेचं आहे आणि सगळ्या विषयांच्या सगळ्या वर्षाच्या बोर्डाच्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय. त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या नोट्स सुद्धा त्याची पीडीएफ आपण बनवले, त्याच्या पीडीएफची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती आपण खूप सारे अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, समास सोडताना पहिली गोष्ट अशा प्रकारे आपल्याकडे पान असतंय, बरोबर. हे हे पान म्हणजे परीक्षेच्या तुम्हाला एक लक्षात घ्या, तिसऱ्या पानापासून आपण सुरुवात करायची आहे लिहायला. तर यामध्ये या पेजचा जर का तुम्ही विचार केला तर या पेजवरती बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथं क्वेश्चन नंबर दिलाय आणि वरती पण क्वेश्चन नंबर आणि मार्क दिलेला आहे. वरचा जो भाग मित्रांनो तुम्हाला दिसतो ना, या भागामध्ये तुम्ही काहीच लिहायचं नाहीये, लक्षात घ्या, इथं काहीच लिहायची आवश्यकता नाहीये. इथे जे तुमचे पेपर तपासणारे आहेत ते सर तुमचे इथं मार्क लिहितील, इथे तुम्ही काही चूक लिहायचं नाहीये. आता समास कुठं सोडला पाहिजे, तर पहिली गोष्ट बघा या ठिकाणी इथं एक समास, या साईडला बाहेर नका रेष मारू समासासाठी, तुम्हाला लिहायला जागा कमी मिळेल. मारायची झाल्यास इथं बघा, इथे एक अशी रेष मारा समास सोडताना आतल्या बाजूने, जेणेकरून ते दिसायला थोडंसं व्यवस्थित मिळेल. काही मुलं इथून पण रेष मारतात, तर अशा प्रकारे इथून समास सोडायची काहीच आवश्यकता नाहीये. इथून एक लाईन मारा, जेणेकरून तुम्हाला प्रश्न क्रमांक आणि उपप्रश्न क्रमांक व्यवस्थित लिहिता येईल. आता बघा मी इथे एक बनवलेलं आहे अशा प्रकारे, लक्षात घ्या. हे बघा इथे आता तुम्हाला दिसेल बघा, अशा प्रकारे एक लाईन इथं समास सोडताना आपण मारलेली आहे. आता ही रेष मारल्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला आता प्रश्न क्रमांक टाकायचा आहे. आता प्रश्न क्रमांक नवीन प्रश्न नवीन पानावर आला पाहिजे, परंतु उपप्रश्न नवीन पानावर लिहू नका. आता प्रश्नाचा क्रमांक कसा टाकला पाहिजे बघा, बोर्डाच्या परीक्षेमध्ये जर विचार केला तर प्रश्न लिहिण्यामध्ये बरीचशी मुलं वेळ वाया घालवतात, तर प्रश्न लिहायची आवश्यकता नाहीये. इथे फक्त क्वेश्चन नंबर जो दिसतोय तिथे तुम्हाला लिहायचा बाबा पहिला प्रश्न आहे. आता पहिल्यामधला ए असेल, पहिल्यातला ए, मग पहिल्यातला ए तर इथे लिहिला पहिल्यातला ए, आणि ए मधला सुद्धा पहिला प्रश्न, मग इथे ए मधला पहिला प्रश्न, ए मधला दुसरा प्रश्न, ए मधला तिसरा प्रश्न लिहिला, पहिल्यातला ए मधला चौथा प्रश्न तुम्ही इथे लिहिला.
त्याच्यानंतर बी चालू झाला, मग इथं लिहायचं एक रेष मारायची छानपैकी, अशी तुम्ही रेष मारली आणि रेष मारल्यानंतर बी, बी मधला पहिला प्रश्न, बी मधला दुसरा प्रश्न आणि बी मधला तिसरा प्रश्न तुम्ही लिहिला. ओके, आता तुम्हाला प्रश्न क्रमांक दुसरा सुरू करायचा आहे. मग आता प्रश्न क्रमांक दुसरा सुरू करत असताना तुम्ही नवीन पानावरती लिहू शकताय. ठीक आहे, तर एकंदरीत तुम्हाला बघा इथं लक्षात घ्यायचं, एक समास सोडत असताना आता तुमच्या लक्षात आला असेल, फक्त इथे एवढी एक लाईन मारा, एवढा समास सोडा, बाकी काय समास सोडायची आवश्यकता नाहीये. यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा असतो, कच्चं काम कुठं करायचं. कच्चं काम कुठं करायचं तर बघा त्या संदर्भात सांगितलं गेलेलं आहे, कच्चं काम तुम्ही या डाव्या बाजूला तुम्ही इथं कच्चं काम करू शकता. गणिताची काही तुम्हाला गुणाकार भागाकार करायचा असेल, बेरीज करायची असेल, पंचवीस अधिक आठ, आठ पाच तेरा, चार एक तेहतीस वगैरे, ही जे काही तुम्हाला कच्चं काम करायचं ते तुम्ही या बाजूला करू शकताय, डाव्या बाजूला करू शकताय. इकडं करायचं नाहीये, वर करायचं नाहीये, इथं डाव्या बाजूला, किंवा तुम्ही तुमच्या उत्तरपत्रिकेच्या मागच्या पानावरती सुद्धा तुम्ही ते कच्चं काम करू शकताय आणि हे कच्चं काम पेन्सिलीने करायचं आहे. तर कच्च्या कामाच्या संदर्भात एक महत्वाचा मुद्दा. आता इथं लाल पेनाने मी लिहिलंय, पण बोर्डाच्या परीक्षेला लाल पेनाने अजिबात लिहायचं नाहीये. एक शक्यतो निळा किंवा काळा पेन जो आहे त्या पेनाने तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर एकंदरीत तुमच्या नेमकं लक्षात आलं असेल की समास कुठं सोडला पाहिजे, कसा सोडला पाहिजे, त्याचबरोबर प्रश्न क्रमांक कसा लिहायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. इथं प्रश्न क्रमांक दुसरा असेल तर इथं दुसरा लिहायचा, दुसऱ्यातला ए लिहायचा, ए मधला पहिला लिहायचा. प्रश्न लिहिण्यामध्ये वेळ अजिबात घालवायचा नाहीये. बरेचसे विद्यार्थी प्रश्न लिहिण्यात वेळ घालवतात आणि नंतर मग आपल्याला वेळ मिळत नाहीये. या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप महत्वाची भूमिका बजावतात. तर मित्रांनो आणखी पुढे बघूयात आपल्याकडे काय आहे का. आणखी एक लक्षात घ्यायचंय की इथे बघा अशा प्रकारे समास सोडायचा नाहीये, मी तुम्हाला सांगितलं इथे एकाच बाजूला सोडा, इकडे उगाच सोडत बसू नका. दोन्ही साईडला समास सोडताना लिहायला खूप कमी जागा तुम्हाला मिळते, असं सुद्धा बऱ्याच मुलांचं होतं. तर असं काही करायचं नाही आपल्याला. आणखी एक मिनिट, हा ठीक आहे, बस एवढ्याच मुद्दे आहेत मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आणि थांबण्याच्या अगोदर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी बऱ्याचशा लिंक दिल्यात, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिकाच्या लिंक आहेत, इम्पॉर्टंट नोट्सच्या लिंक आहेत, त्याबरोबर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आहे, ती लिंक जी आहे त्यावर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा आणि इम्पॉर्टंट नोट्स, प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या डाउनलोड करा. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.